कॅफेत प्रेमीयुगुलांचे अश्लील चाळे, कऱ्हाडसह मलकापुरात कारवाईचा दणका, अनेक जोडप्यांवर कारवाई. कऱ्हाड येथील उपविभागीय पोलीस पथकाने शुक्रवारी कऱ्हाड, मलकापूर परिसरातील कॅफेंवर कारवाईचा धडाका लावला. उपअधीक्षक अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली चार स्वतंत्र पथके करून त्यांच्या मार्फत कारवाई करण्यात आली. यावेळी अनेक कॅफेंमध्ये नियमांचे उल्लंघन होत असल्याचे दिसून आल्याने पोलिसांनी कॅफे चालकांना ताब्यात घेतले. तसेच आक्षेपार्ह कृत्य करणारे अनेक जोडपेही पोलिसांच्या कारवाईमध्ये अडकली. त्यांच्यावर मुंबई पोलीस कायदा कलमान्वये कारवाई करण्यात आली. दरम्यान, वारंवार सूचना देऊनही प्रेमी युगुलांना कॅफेमध्ये आडोशाची जागा करून ठेवणाऱ्या कॅफे चालक आणि मालकांवर गुन्हे दाखल करण्याची कार्यवाही कऱ्हाड शहर पोलिसांनी वेगाने सुरू केली आहे. अवघ्या 2 तासांच्या कारवाईमध्ये 10 कॅफेंवर कारवाईचा बडगा उभारण्यात आला. कऱ्हाड, मलकापूर परिसरामध्ये अनेक ठिकाणी आडोशाला तर सेवा रस्त्यालगत कॅफेंची संख्या वाढली असून या ठिकाणी प्रेमी युगुले अश्लील चाळे करत बसलेले दिसत असतात. या संदर्भात पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांनी साध्या वेशातील पोलिसांमार्फत खात्री करून एकाच वेळी चार पथकांकडून कारवाई करण्याची व्यूहरचना आखली. एकाच वेळी कारवाई झाल्याने कॅफे चालकांची चांगलीच पाचावर धारण बसली. यापुढेही गैरप्रकार चालणाऱ्या कॅफेंवर कारवाई सुरू ठेवण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी दिली आहे.